श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. 23 ऑगस्ट हा दिवस अत्यंत खास आहे. या दिवशी आहे शनी अमावस्या. अमावस्येला केलेले उपाय लवकर फळ देतात आणि शनिदेवाच्या कृपेने साडेसातीची तीव्रता कमी होऊ शकते. शनी हे कर्म आणि न्यायाचे ग्रह आहेत. शनी ना चांगले आहेत ना वाईट आहेत. ते तुम्हाला तसाच परिणाम देतात जसे तुमचे कर्म असतात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंटमध्ये जय शनिदेव लिहा. आज आपण पाहणार आहोत साडेसाती किंवा शनी पीडा कमी करण्यासाठी काय करावे, कोणते खास उपाय करून शनिदेव प्रसन्न होतील. काय करावे शनी अमावस्येला? 1. लवकर उठून स्नान करा आणि काळे वस्त्र धारण करा. 2. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि काळे तीळ आणि काळी उडीद अर्पण करा. 3. शनिदेवांना काळे तीळ आणि काळे वस्त्र दान करा. 4. गरजू लोकांना अन्न, तेल किंवा लोखंडी वस्तू दान करा. 5. ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र किमान 108 वेळा जप करा. 6. शक्य असल्यास शनी मंदिरात जाऊन शनी अभिषेक करा. विशेष उपाय साडेसाती दूर करण्यासाठी. एका लोखंडी भांड्यात मोहरीचे तेल भरून त्यात आपला चेहरा बघा आणि ते तेल शनिदेवांच्या मंदिरात अर्पण करा. कावळ्यांना तूप लावलेली पोळी द्या. शनिवारच्या दिवशी अपंग, वृद्ध, गरीब लोकांना मदत करा. मित्रांनो, शनी अमावस्येच्या दिवशी केलेले हे सोपे उपाय आपली साडेसाती किंवा शनी पीडा कमी करून जीवनात सुखशांती आणू शकतात. कारण शनी हा फक्त दंड देणारा नसून कर्मानुसार न्याय देणारा ग्रह आहे. शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तर प्रामाणिक रहा, वडीलधाऱ्यांचा सन्मान करा आणि नेहमी सत्कर्म करत रहा. मी प्रार्थना करते की शनिदेव तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर करतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय शनिदेव.